इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पुणे पदवीधर निवडणुकीसाठी ३,८०६ मतदारांची नोंद झाली, तर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी ५८८ मतदारांची नोंदणी झाल्याची माहिती प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी दीपक शिंदे यांनी दिली. राज्यातील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी १ ऑक्टोबरपासून मतदार नोंदणी सुरू झाली. त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पदवीधर आणि शिक्षक मतदार नोंदणीसाठी सुरुवातीला अत्यल्प प्रतिसाद होता. प्रशासनानं आणि राजकीय पक्षांनी सुद्धा मतदार नोंदणीसाठी प्रयत्न केले. आता पुणे पदवीधर मतदारसंघासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून प्रत्यक्ष ३,३२१ तर ऑनलाईन प्रणालीद्वारे ४८५ अशी एकूण ३,८०६ मतदारांची नोंदणी झाली. तर शिक्षक मतदार नोंदणीसाठी प्रत्यक्ष ५८३ आणि ऑनलाईन प्रणालीद्वारे ५ असे एकूण ५८८ अर्ज दाखल झालेले आहेत. लवकरच या दोन्ही निवडणुका होणार असून त्याच्यासाठी आत्तापासूनच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे.